नमस्कार मित्रांनो हो, चला आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो तुमचं. आपलं चॅनलचं नाव आहे शेतकऱ्याची स्थिती. काय चालू आहे तुमचं? आपण विषय घेतला मित्रांनो आज कपाशीला तुमच्याकडे काय भाव आहे ते आपण विषय घेतलेला आहे मित्रांनो या लाईव्हला. थंडी वाजायला लागली मित्रांनो, थंडी इतकं तरी आपण रूम मध्ये आहे आणि आज थंडी पण खूप आहे. जरा थंडी जरा जादाच आहे जरा आज, तर थंडी पाहायची पण म्हणा आहे की नाही आपल्याला शेतकऱ्याच्या हिशोबानं शेतीमालाला थंडी लागती. थंडीला सुरुवात झाली, थंडी खूप छान आहे. या चला मित्रांनो चलो. ऐ म्हणे म्हणे ऐ म्हणे बाई ऐ चल चल इकडे चल, धर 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 चल चल इकडे तिकडे नको पोहते, इकडे घे पण तिला दाखवतो वर टेबला. आली आली मनी आली रे आमची आमची मनी आली रे, अरे मनी आली रे, लगेच धरी ना अशी उचलून जम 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 बसला. हा आता बाय आता बाई ती मोबाईल आहे. मांजर आहे मित्रांनो आमची मांजर, मग गेली पा पळाली लय तिला वर जाय खाली वर जाय खाली करती. मित्रांनो कपाशीला काय भाव आहे तुमच्याकडे ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि जरा थंडी आज जरा जादा आहे आमच्याकडे असं झालंय, म्हणजे आपण रूम मध्ये बसलोय तरी पण थंडी वाजते आज. आणि थंडी आता झालीच म्हणा, सुटायला लागले थंडी पिपायचीच मित्र आहे की नाही. शेतीच्या हिशोबानं तुमच्या रब्बी मालाला थंडी पाहिजेच.
कारण आता गव्हाची पेरणी आहे, गव्हाची पेरणी करायसाठी थंडी पाहिजेच. आणि हरभरा, गहू जे गोष्टी आता शेतकऱ्याची चालू होतात. आता कांद्याची रोपं टाकून झाले, परत ते डिसेंबरमध्ये अं, कांद्याची लागवड सुरू होतात. आता ऊसाचं पण काही चालू आहे सध्या. कपाशीचं आता शेवटचे वेचण्या राहिले आमच्याकडे. मी मी म्हणतो ना, एक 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 वेचणीमध्ये आता कापूस संपला जाईल जवळपास. आता काही लोक तर लागले नीट करायला, परत कांदे लागवडीसाठी कपाशीचे रानं नीट करायचे, तयार करायचे, परत कांदे लावायचे. हे असं झालंय सुरू शेतकऱ्याचं. परत रब्बी मालाचा हंगाम सुरू झाला. मित्रांनो, तुमच्याकडे कपाशीला काय भाव आहे ते सांगा, आणि कोणचं उत्पन्न घेतात, म्हणजे कपाशी नसली तर बुवा दुसरं कोणचं उत्पन्न तुमच्याकडे घेतात ते पण सांगा. आज काय झालं मित्रांनो, आपण <laughs> जे लाईव्ह ते शेतामधून करीत असतो, पण आज काय की बुवा आपण शेतामधून नाही घेतलंय, आज डायरेक्टली आपण संध्याकाळच्या टायमाला घेऊन बघू म्हणलं, निवांत राहतात सगळे. तर आपण शेतामध्ये कसं आहे की तीन चार वाजता किंवा दुपारी असं लाईव्हला येत होतो. आणि आता आपण असं ठरलं की बुवा ते साड आपण रात्री लाविले याजू, कारण रात्री थोडं जरा निवांत वेळ राहतोय, आहे का नाही? सगळ्यालाच निवांत राहते रात्रीमध्ये. आपल्या शेतकऱ्याचे दिवसा कामं पण चालतात. कोणाची आता कामं सगळे सुरू झाले, कोणाची ऊस तोड चालू आहे, कोणाची कापूस वेचणी चालू आहे, हे असे उद्योग तर चालूच राहतात. आणि दुसरी गोष्ट आहे मित्रांनो की बुवा कपाशीला तुमच्याकडे काय भाव मिळतो ते सांगा. आता आमच्याकडे साडेसहा हजार रुपये क्विंटल आहे, त्याच्यावर तर काही भाव गेला नाही. आणि दुसरी गोष्ट बुवा कपाशीला जर साडेसहा हजार रुपये जर क्विंटल भाव मिळतोय तर मग कपाशी आपल्याला परवडती का? हे एक आपण त्याच्या विषयावर आपण थोडं हे करणार आहे. कारण कपाशीला कसं आहे, माझ्या माहितीच तो मित्रांनो दहा ते बारा हजार रुपये क्विंटल भाव पाहिजे, तेव्हा ते कपाशीचं पीक आपल्याला परवडू शकतंय. नाही तर तुम्हाला सांगतोय, हे असं जर भाव राहिला समजा काय की सहा हजार आणि साडेसहा हजार रुपये जर भाव असेल तर ते पीक आपल्याला परवडत नाही, असं होऊन जातं कपाशीचं. आता त्याचा खर्च, त्याचं ते व्यसनी, त्याचं तुम्ही जर बघितलं ना तर सगळं म्हणजे खूप खर्च आहे त्याला. त्याच्यात त्याच्यात खताचे जर बघितलं ह्या वर्षी तर खरीप हंगामाच्या टायमाला एक भाव होते, रब्बी हंगामाला खताचे भाव वाढले, म्हणजे वर्षात दोनदा खताचे भाव वाढले. म्हणजे हे सगळं असं चाललंय ना, काय किंवा सरकार सांगतंय शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट केलंय, पण मला तर काही समजत नाही मित्रांनो दुप्पट झालंय की नाही झालंय, पण एवढं आता उत्पन्न दुप्पट का होईल? म्हणजे सरकार सांगते ना आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट केलंय, पण दुप्पटाचा खर्च तीनपट झालाय, एवढं निश्चित झालंय. म्हणजे काय आहे की तुमचं उत्पन्नाला लागणारा खर्च वाढलाय आणि आपल्या शेतमालाला अजून पाहिजे तसे योग्य भाव मिळत नाही <coughs> मिळत नाही.
बघा यावर्षी काय काय परिस्थिती झाली, कांदा कसा चाललाय, कांद्याची काय हाल झाली, सोयाबीनची काय परिस्थिती, मकाची काय परिस्थिती आहे, परत मोसंबी तर अजून झाडावरच लटकते आणि केळीचं पण ते हाल झाले. केळीचं तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांना केळी काही काही उपटून टाकले, रोटा म्हणजे ट्रॅक्टरच्या रोट्यासहित केळी काढून टाकले, म्हणजे काही असे कंडिशन झाले. एवढं भयानक झालंय शेतकऱ्याची यंदा इतकं की कोणत्याच शेतमालाला योग्य भाव मिळाला. आणि जर एखाद्या शेतमालाला योग्य भाव मिळाला आहे की नाही, जर आलाच एखाद्या शेतमालाला भाव, ते लय दिवस सरकार टिकून देत नाही, ते कुठून तरी आयात करते, परत ते मालाचे भाव पाडून टाकते. म्हणजे हे सगळं जे आहे ना मित्रांनो, हे फक्त शेतकऱ्याच्या मुळावर गोष्टी आहे, ठीक आहे नाही. म्हणजे एक तर एकूण दुसऱ्या वस्तूचे प्रचंड भाववाढ, महागाई झाली. मला हे समजत नाही मित्रांनो की बुवा आपण ज्यावेळेस दोन हजार चौदाच्या आधी की बीजेपी सरकार, म्हणजे हे जे सरकार आहे आता सत्तेत आलेलं, हे त्यावेळेस सत्तेत नव्हतं. त्यावेळेस त्यांनी काय केलं की बाबा महागाई वाढली आहे की नाही, खताचे महागाई वाढली, पेट्रोलचे भाव वाढले, गॅसचे भाव वाढले, असे त्यावेळेस प्रचार केला. काँग्रेस भ्रष्टाचारी आहे, हे सगळं त्यावेळेस प्रचार झाला. पण त्याच्यानंतर दोन हजार चौदा नंतर जर आपण बघितलंय तर दोन हजार चौदाच्या आधी जर ते महागाई जर होती समजा, असं त्यावेळेस ते म्हणायचे की महागाई प्रचंड वाढली, भ्रष्टाचार बोकाळला, या सगळ्या गोष्टी त्यांनी त्या प्रचारात त्यावेळेस केल्या बीजेपी वाल्यांना दोन हजार चौदाच्या आधी, म्हणजे निवडणूक निवडून यायच्या आधी त्यांनी हे पूर्व प्रचारात हे यंत्रणा सगळं राबलाय, म्हणजे या घोषणा हे सगळ्या गोष्टी केल्या. पण दोन हजार चौदा नंतर मित्रांनो खरं महागाई दोन हजार चौदाच्या आधी होती का चौदा नंतर आली, आता हे समजणं जरा अवघड आहे, है की नाही. म्हणजे आपण बरं भ्रष्टाचार आता दोन हजार चौदाच्या आधी जादा होता आहे का नंतर वाढलाय, म्हणजे आता विचार करा की बुवा जे महागाईचं जे विषय होता, तर महागाईचं बघा त्यावेळेस गॅस सिलेंडरचे भाव काय होते आणि आता गॅस सिलेंडर केवढ्याला मिळतंय, म्हणजे आता महागाई वाढली की कमी झाली? तर वाढली, माझ्या मते तर वाढली. आता तुम्हाला काय वाटतंय मला काही सांगता येत नाही मित्रांनो, कारण ज्याचं त्याचं ते विचार राहिलाय. पण मला वाटतंय की दोन हजार चौदा नंतर महागाई वाढली, कारण गॅस सिलेंडर त्यावेळेस केवढ्याला भेटत होता, आता केवढ्याला भेटतंय, तर महागाई वाढली. पेट्रोल डिझेलचे जर आपण दर बघितले दोन हजार चौदाच्या आधीचे आणि दोन हजार चौदा नंतरचे, तर त्याच्यात बी जमीन आसमानचा फरक झाला. ह्या बी गोष्टी झाल्या. परत तुम्हाला सांगतो खताच्या औषधाचे जे भाव आहे शेतकऱ्याला जे लागतंय समजा, त्याचे पण किमती कितीतरी पटीने वाढल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महागाई दोन हजार चौदाच्या आधी तर मला नाही वाटत होती, पण दोन हजार चौदा नंतर आली. आणि दुसरी गोष्ट की राहिला भ्रष्टाचाराचा प्रश्न, की बुवा ज्यावेळेस बीजेपीला सत्तेत यायच्या आधी दोन हजार चौदाला त्यांनी भाषणं ठोकले की बुवा काँग्रेस भ्रष्टाचारी आहे, काँग्रेसला मत म्हणजे भ्रष्टाचाराला मत, हे अशी काही घोषणा त्यांनी त्यावेळेस केल्या. पण मग मला आता हे सांगा की दोन हजार चौदा नंतर ज्यांनी ह्याच बीजेपी वाल्यांनी काँग्रेसवर जे आरोप केले होते की बुवा काँग्रेस भ्रष्टाचारी आहे, ज्या ज्या नेत्यावर काँग्रेसना बीजेपी वाल्यांना काँग्रेसच्या ज्या ज्या नेत्यावर आरोप केले होते, आज ते नेते कुठे आहे? आहे की नाही? आज खरं विचार करायसारखी गोष्ट आहे की आज ते नेते कुठे आहे? आज ते नेते कुठे आहे ज्यांच्यावर बीजेपीने अं, भ्रष्टाचाराचे आरोप केले होते दोन हजार चौदाच्या आधी, तर ते नेते आज कोणासोबत आहे? तर यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसले. म्हणजे निम्म काँग्रेसच बीजेपी मध्ये जायले मित्रांनो. मग आता सांगा, त्यावेळेस हे म्हणत होते बीजेपी वाले की बाबा काँग्रेसला मत म्हणजे भ्रष्टाचाराला मत. मग आता काँग्रेसचे जे भ्रष्टाचारी नेते होते त्यांच्यावर यांनी आरोप जे केला होता की बाबा यांनी एवढा भ्रष्टाचार केला, ज्या ज्या ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केला बीजेपी वाल्यांना, सर्व नेते आज कुठे आहे? आज हे बीजेपी मध्ये. मग आता भ्रष्टाचार भ्रष्टाचारी कोण आहे आज? म्हणजे हे म्हणायचे ना काँग्रेसला मत म्हणजे भ्रष्टाचाराला मत, मग आज काय म्हणा लागेल? आज असं म्हणा लागेल मित्रांनो, भाजपला मत म्हणजे भ्रष्टाचाराला मत कमू म्हणा लागेल. तर हे सगळे काँग्रेस, अर्ध काँग्रेस तर भाजपमध्येच गेले. ज्यांच्यावर ज्यांच्यावर आरोप झाले टोटली त्यांच्या ते त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले, काही मंत्रिमंडळात. मग आता खरं कोणच आहे? दोन हजार चौदा मध्ये महागाई होती का, का दोन हजार चौदा नंतर आली? हा एक प्रश्न पडतोय. दोन हजार चौदाच्या आधी भ्रष्टाचारी होते, मग ते भ्रष्टाचारी दोन हजार चौदा नंतर कुठे गेले? हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, शेतीमालाचे जे भाव आहे, ठीक आहे, दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस प्रचार चालू होता त्यावेळेस यांनी सांगितलं होतं की बाबा आम्ही स्वामीनाथन आयोग लागू करू, काय शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, शेतकऱ्याला योग्य मालाला भाव देऊ. मग आता त्याचं काय झालंय? म्हणजे ह्या ज्या सगळ्या गोष्टीत जर विचार केला ना मित्रांनो, तर डोकं आउट होऊन जातंय. म्हणजे नेमकं चाललं काय? बरं, एक ते तर आहेच. दुसरी गोष्ट, व शेतकऱ्याकडं जे बघण्याचं, आता शेतकऱ्याचं काय झालंय, आपली एक तर परेशानी अशी मित्रांनो, आपली गोष्ट काय झाली माहिती आहे का? आपण कष्ट करायला भेट नाही, घाम गाळायला भेट नाही. आपला प्रश्न येतो कुठे? फक्त मार्केटमध्ये ज्यावेळेस आपला माल येतोय तर त्या मार्केटमधल्या मालाला योग्य भाव मिळतोय का नाही मिळतो हे एक आपल्यामध्ये राहते, आहे की नाही? आपल्या हातात पैसा येऊस तर काही समजत नाही आपल्याला काय चाललंय, म्हणजे काय भाव मिळेल काय होईल काहीच नाही समजत. फक्त माल आणतोय आपण, क्वालिटी क्वांटिटीमध्ये ह्या गोष्टी आपण आणतोय आणि मार्केटला ज्यावेळेस माल जातोय तर त्यावेळेस ते कळत नाही आपल्याला की बुवा किती पैसा येणार, कारण माहीत नसतं ना, आपल्या हातामध्ये त्या गोष्टी नाही. आपल्या हातामध्ये काय आहे, उत्पन्न काढायचं आहे की नाही, नंबर एक क्वालिटी क्वांटिटीमध्ये आणायचं आणि विकायचं. म्हणजे भाव भावाचा अधिकार कोणाकडे तर त्यांच्याकडे. त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी नाही मित्रांनो, मला हे जे पडलेले प्रश्न आहे ना, हे फक्त तुम्हीच समजा कसं काय आहे आणि काय नाही. म्हणजे खरंच ह्या गोष्टी आहे. दोन हजार चौदाच्या आधी महागाई होती का, ते दोन हजार चौदा नंतर झाली. भ्रष्टाचारी जे होते मग आज ते कुठेही, खूप मोठा प्रश्न आहे ना ह्यो, आहे की नाही. चला मित्रांनो, शुभरात्री. तुला जेवण करायचे, जेवण बिवणं करू. चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो. चला.